हॅलो फ्रेंड, Kalash Artमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण bottle art बनवणार आहोत. ही बॉटल माझ्याकडे रिकामी झाली होती, त्याची मी आज ही bottle art करून तुम्हाला दाखवणार आहे. चला तर आपण bottle art करायला स्टार्ट करू. या बॉटलला मी आता फेविकॉल लावून घेत आहे. वरच्या बाजून जे पिंक कलरचे झाकण दिसत आहे ते बॉटलला पूर्ण चिपकलेलं आहे, त्यामुळे ते मी काढलेलं नाही आहे. त्याच्यावरतीच मी फेविकॉल लावून घेत आहे. त्याला पूर्ण व्यवस्थित फेविकॉल लावून घ्यायचं आहे सगळ्या बाजूने. ही पहा सुतळ आहे. सुतळ ही कोणत्याही दुकानात तुम्हाला भेटून जाईल. दुकानात नसेल तर हार्डवेअर शॉपमध्ये तुम्हाला ही सुतळ भेटेल, तुम्ही घेऊ शकता. आता ही आपल्याला बॉटलवरती लावून घ्यायची आहे. फेविकॉल लावलेला आहे, एक टोक व्यवस्थित लावून घ्यायचं आहे आणि बॉटल फिरवून फिरवून त्याच्यावर चिपकवायचं आहे. ती व्यवस्थित हळूहळू चिपकत जाईल. पूर्ण व्यवस्थित गोल गोल फिरवायचं आहे आणि शेवटचं टोक ही आपल्याला व्यवस्थित चिपकवून घ्यायचं आहे. ह्या टिकल्या आहेत लाल कलरच्या, ह्या टिकल्या आपल्याला त्या बॉटलवरती लावायच्या आहेत. ह्या सहा नंबरच्या टिकल्या आहेत, तुम्हाला कोणत्याही स्टेशनरी शॉपमध्ये त्या भेटतील. त्या आपल्याला पाठीमागचा त्याचा गम काढून त्या टिकल्या आपल्याला बॉटलवरती लावून घ्यायच्या आहेत. मी ह्या बॉटलवरती एक एक करून टिकल्या व्यवस्थित त्याला लावणार आहे. व्यवस्थित गॅप सोडून आपल्याला टिकल्या लावायच्या आहेत. मध्ये थोडा गॅप सोडायचा आहे, म्हणजे आपल्या खालच्या बाजूला टिकल्या लावणार आहेत त्या व्यवस्थित शेपमध्ये बसतील. त्या पाठीमागचा गम काढून त्या व्यवस्थित चिपकवून घ्यायच्या आहे. पूर्ण बॉटलला आपल्याला पुरल्या पाहिजेत एवढ्या टिकल्या आपल्याकडे असायला हव्यात, म्हणजे पूर्ण बॉटल आपली कव्हर होऊन जाईल, आपल्याला टिकल्या कमी पडणार नाहीत. त्या व्यवस्थित गम काढून त्याचा व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. पूर्ण बॉटलला मी टिकल्या लावून घेतलेल्या आहेत. आता मी त्याला पिंक कलर देत आहे. मी हा ट्यूबचा कलर वापरलेला आहे. कॅमलचे ट्यूब मी घेतलेले आहे. बॉटलला कलर करताना तुम्ही नेहमी ट्यूबचे कलर वापरा, फेविक्रिलचे कलर वापरू नका, ते थोडे पातळ असतात त्यामुळे ते व्यवस्थित बसत नाहीत. ट्यूबचे कलर थोडेसे थिक असतात, ते व्यवस्थित बॉटलला बसतात, म्हणून नेहमी कलर देताना ट्यूबचे कलर वापरायचे.
त्या बॉटलवरचा पिंक कलर सुकलेला आहे. त्या टिकल्यांवरतीही कलर लागलेला आहे थोडा थोडा. त्या टिकल्याही थोड्या कलरमध्ये घट्ट झालेल्या आहेत. त्या आपल्याला व्यवस्थित पकडून व्यवस्थित टिकल्या काढायच्या आहेत. त्या टिकल्यांबरोबर आपला थोडा थोडा कलरही निघू शकतो साईडचा. त्याला आपण नंतर कलर देऊन व्यवस्थित गोल करायचे आहेत. व्यवस्थित पकडून त्या साईडला ओढायच्या आहेत, म्हणजे त्या व्यवस्थित निघतील व आपले गोल व्यवस्थित तयार होतील. आपल्याला ह्यामध्ये लाइटिंग घालायची आहे, त्यासाठी आपल्याला व्यवस्थित ट्रान्सपरंट, तुमच्याकडे लाईट नसेल तरी पण ही बॉटल तुम्ही अशी डेकोरेटिव्ह म्हणून ठेवू शकता. ती अशीही खूप सुंदर दिसते, त्याचा लुक खूप सुंदर येतो, तुम्ही बघू शकता. त्यानंतर मी वरती त्याच्या सुतळवर एक छोटासा माझ्याकडे पॅच होता तोही लावलेला आहे, तुम्ही पुढे पाहाल. या टिकल्या काढताना तुम्हाला खूप सावकाशपणे त्या टिकल्या काढायच्या आहेत. त्यासोबत कलरही थोडा थोडा साईडून निघत आहे, पण नंतर त्याला साईडून तुम्हाला व्यवस्थित कलर द्यायचा आहे.